मित्रांनो, प्रश्न उत्तर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, मुलांच्या प्रगतीसाठी उपाय सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 20 अशा चांगले उपाय सांगतोय किंवा चांगल्या गोष्टी सांगतोय. लगेचच सुरू करूया व्हिडिओला. सर्वात पहिले आहे सकाळी लवकर उठणे. मुलांना सकाळी लवकर उठण्याच्या सवयी लावावी, ज्यामुळे त्यांना अभ्यासासाठी वेळ मिळतो आणि दिवसाच्या सुरुवातीला ताजेतवाने वाटते. हे सर्वात पहिलं सकाळी लवकर उठणे, आणि हे सर्वात अवघड वाटतंय आजकालच्या पॅरेंट्सला, इन्क्लुडिंग मी. तर आता त्याला पर्याय नाही मित्रांनो, सवय करायला हरकत नाही. दुसरं, नियमित व्यायाम. मुलांना नियमित व्यायाम करण्यास प्रवृत्त करावे, ज्यामुळे त्यांचे शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते. आता याच्यामध्ये कसं होतं, तुम्ही तुमच्या मुलांचा जो ग्रुप आहे, मित्र आहेत, त्यांना बोलवत जा. दररोज काहीतरी एक सवय लावण्याचा प्रयत्न करा त्या ग्रुपला, म्हणजे ते जातील. पुढचं, पौष्टिक आहार. मुलांना पौष्टिक आहार देणे गरजेचे आहे, ज्यामुळे त्यांचे शारीरिक व मानसिक विकास चांगला होतो. आता मित्रांनो, पौष्टिक आहार म्हणजे कसं होतं, आजकाल जंक फूड, मॅगी. आता मी घरात असं केलं की मॅगी फक्त आठवड्यातून एकदा, ती पण संडेला होईल. तर मुलांना ती सवय लागली आता. पुढचं 4 नंबरचं, अध्ययनाची वेळ निश्चित करणे. मुलांना दररोज निश्चित वेळ अध्ययन करण्याची सवय लावावी, ज्यामुळे ते नियमित अभ्यास करतात. आता एक टाइम टेबल ठरवून द्या तुम्हीच त्यांचं, आणि त्या टाइम टेबलच्या वेळेस त्यांनी अभ्यास करायचा आहे. पुढचं घेऊया 5 नंबरचं. याच्यामध्ये आहे ताणतणाव कमी करणे. मुलांच्या ताणतणावाचा विचार करावा व तो कमी करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करावे. आता काय होतं मित्रांनो, आपल्याला वाटतं आपल्या मुलाने हे करावं ते करावं म्हणून आपण खूप त्याला काय काय लावतो, तर जास्त ओव्हर पण नका करू. त्याला जेवढं झेपतंय तेवढंच करा, नंतर तो आपोआप पुढे जाणार आहे मित्रांनो. पुढचं घेऊया 6 नंबर, अभ्यासाचे वातावरण निर्माण करणे. घरात अभ्यासाचे योग्य वातावरण निर्माण करणे, जेणेकरून मुलांचे लक्ष विचलित होणार नाही. आता काय होतं, आपण पॅरेंट, आई किंवा वडील हे मोबाईल बघतात आणि मुलाला म्हणतात, अरे तू अभ्यास कर, तू अभ्यास कर, तर ते तसं नाही होत, मुलांना ते अवघड जातं. त्यांच्यासोबत बसा, अर्धा एक तास बसा किंवा सुरुवातीला बसा, नंतर ते करतील बरोबर. 7 नंबर, शैक्षणिक साधनांचा वापर. आता मुलांना विविध शैक्षणिक साधने व साधनसामग्री उपलब्ध करून देणे, ज्यामुळे त्यांचा अभ्यास अधिक रंजक व प्रभावी होतो. याच्यामध्ये काय आहे, यूट्यूबचे व्हिडिओ बघत असेल तर त्याला त्याच्या रिलेटेड व्हिडिओ तुम्ही शोधून द्या, तो बरोबर बघेल. पुढचं घेऊया 8 नंबरचं, तंत्रज्ञानाचा वापर. मुलांच्या शिक्षणात तंत्रज्ञानाचा समर्पक वापर करणे, जसे की शैक्षणिक ॲप्स व ऑनलाईन साधन. जसं मी तुम्हाला बोललो की त्याच्या जे जे रिलेटेड गोष्टी आहेत त्याच्या डेव्हलपमेंटसाठी, त्याचे व्हिडिओ त्याला सवय लावा त्या बघायच्या, म्हणजे त्याला सोपं जाईल ते अजून. पुढचं घेऊया 9 नंबरचं, ज्याच्यामध्ये शिक्षकांशी संवाद. मुलांच्या शिक्षकांशी नियमित संवाद साधावा, ज्यामुळे त्यांच्या प्रगतीची माहिती मिळते व सुधारणा करता येते. आता महिन्याला तुम्ही त्यांच्या टीचरशी बोला, त्यांचे जे काही शिक्षक आहेत त्यांच्याशी बोला की माझा मुलगा मुलगी कसं करतोय, काय करतोय, ते बरोबर तुम्हाला गायडन्स करतील. ते काही ट्रिक्स पण देतात. आणि पुढचं 10 नंबरचं सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग. आता हे अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. मुलांना सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होण्यास प्रवृत्त करणे, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो. सोबतचे मित्र असतात, मैत्रिणी असतात, ते एकत्र मिळून काहीतरी करतात, खूप आनंद होतो त्यांना, मजा येते, जसं आपल्याला येत होती तशी. पुढचं घेऊया 11 नंबरचं वेळेचे व्यवस्थापन. मुलांना वेळेचे योग्य व्यवस्थापन शिकवावे, ज्यामुळे ते आपले कार्य पूर्ण करू शकतात वेळेमध्ये. जसं मी म्हटलं, टाइम टेबल करून द्या, त्याला ते फॉलो करायला हेल्प करा, मदत करा, अगदी त्याच्यावरती लादू नका. सुरुवातीला नाही होणार, पण नंतर नक्की होईल मित्रांनो, तो स्वतः करेल किंवा ती स्वतः करेल. 12 नंबरचं स्वयं-अध्ययन. मुलांना स्वयं अध्ययनाची सवय लावावी, ज्यामुळे त्यांची आत्मनिर्भरता वाढते. आता तुम्ही एक 8-15 दिवस, एक महिनाभर जर तुम्ही त्यांना हेल्प करून त्यांची ट्रॅकवर आणून दिली ना गाडी, की ती आपोआप चालते. फक्त तुमची इन्व्हॉल्वमेंट ठेवा, एक 15 दिवस वेळ काढा, एक महिना. 13वं नवनवीन गोष्टी शिकणे. मुलांना नवीन गोष्टी शिकण्यास प्रवृत्त करावे, ज्यामुळे त्यांचे ज्ञान व कौशल्य वाढते. आता तुम्हाला माहिती आहे की तुमची मुलगी किंवा मुलगा याला काहीतरी एक गोष्ट आवडत असते, तर त्यातलं त्याला डेव्हलप होऊ द्या. म्हणजे त्याच्यात जरी त्याला आवड निर्माण झाली ना, की मग बरोबर तो किंवा ती पुढे जाईल. 14 नंबरचं बी पॉझिटिव्ह, सकारात्मक विचार करा. मुलांना त्याची सवय लावा, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास व मनोबल वाढते. आता त्याचं चुकतंय किंवा तिचं चुकतंय तर लगेच ते ओरडू नका, काही करू नका, त्याला पॉझिटिव्हली घ्या. म्हणजे त्यालाही वाटतं अरे वा, माझे पॅरेंट्स माझ्यासोबत आहेत, तर नक्की त्याची मदत होईल तुम्हाला आणि पॉझिटिव्ह होईल मुलगा किंवा मुलगी. पुढचं 15 नंबरचं आहे नियमित विश्रांती. आता त्याला व्यवस्थित पूर्ण झोप होणे हे फार गरजेचं आहे, पूर्ण बॉडीची फिजिकली आणि मेंटली पण, म्हणून त्याची पूर्ण झोप झाली पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्या व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. पुढचं घेऊया 16 नंबरचं मित्रांशी मैत्रीपूर्ण संबंध. आता मुलांना त्यांच्या मित्रांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवण्यास प्रोत्साहित करावे, ज्यामुळे त्यांचे सामाजिक कौशल्य सुधारते. ग्रुप वगैरे तयार होतात, मग ते त्यांचे त्यांचे मस्त एन्जॉय करत बोलतात. त्यांना गाईड करा, तुमचे मैत्री तुम्ही घरी घरी बोलवा मित्रांना मैत्रिणींना, त्यांचा ग्रुप बनवून द्या. 17 नंबरचं पालकांचे समर्थन. मुलांना पालकांचे संपूर्ण समर्थन मिळावे, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो. जसं मी सांगितलं की त्याला काहीही करू द्या, तुम्ही आहात त्याच्या मागे असं त्याला जाणीव झाली की तो पुढे पुढे जात राहतो, मग मागे बघत नाही. पुढचं घेऊया 18 नंबरचं विविध छंद. मुलांना विविध छंद शिकण्यास प्रवृत्त करावे, ज्यामुळे त्यांची सर्वांगीण विकास होते. आता जसं मी म्हटलं की ग्रुपला बोलवा त्याच्या मित्रमैत्रिणींना, एकत्र आले की त्यांना काहीतरी करायला सांगा किंवा तेच आपल्या आपल्या डिसाईड करून त्यांना सांगा की तुम्ही ठरवा आणि तुम्ही करा, म्हणजे ते छंद डेव्हलप होतात, त्यांचा विकास होतो. पुढचं घेऊया 19 नंबरचं पुस्तक वाचन. मुलांना पुस्तक वाचनाची सवय लावावी, ज्यामुळे त्यांचे ज्ञान व शब्दसंग्रह वाढतो. आता बरेचसे उपयोगी पुस्तकं म्हणजे शाळेच्या व्यतिरिक्त छान छान गोष्टी, सुधा मूर्तींच्या काही गोष्टी आहेत, तर त्याला वाचून दाखवायच्या, मग त्याला वाचवायला लावायच्या, तर तो बरोबर करतो. तर शेवटचं घेऊया मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, ही माझी विनंती आहे. स्वावलंबन, मुलांना स्वावलंबन शिकवावे, ज्यामुळे त्यांची आत्मनिर्भरता वाढते.
आता सेल्फ डेव्हलपमेंट, तर ते एकदा ते डेव्हलप झालं की काही प्रॉब्लेम नाही आहे. तर धन्यवाद मित्रांनो, काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, मी उत्तर देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. Bye bye.